पुणे बेंगलोर महामार्गावर सध्या अ, उड्डाणपुलाचं कराड शहर आणि मलकापूर शहराच्या हद्दीत काम सुरू आहे. तर अ, या उड्डाणपुलाच्या कामासंदर्भात परवा पत्रकार परिषद झाली. काही धनदांडगे उद्योजक यांनी अ, पुलाच्या डिझाईनमध्ये बदल करून खूप ॲप्रोच रस्ता मागितला आहे. तर या धनदांडग्यांच्या दबावा दबावाला बळी पडून प्रशासनानं हायवे महामार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने बळी पडून कोणताही बदल करू नये. जे चाललंय काम ते नागरिकांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून योग्य रीतीने चाललेलं आहे, तर यामध्ये कोणताही बदल करू नये. तर असा काही द दबाव धनदांडग्याने करण्याचा प्रयत्न केल्यास तर आम्ही त्याला त्या ठिकाणी जाऊन ज त्याच दिवशी जशास तसं उत्तर देऊ. पासून ग्रीनलँड हॉटेलपासून आपल्याला सर्व्हिस रस्त्याला खाली यायचं आहे आणि उड्डाणपुलाच्या खाली आठ लेनचे रस्ते आहेत, एका बाजूला चार आणि दुसऱ्या बाजूला चार असे येण्यासाठी जाण्यासाठी. तर त्या लेननं तुम्ही कराड शहरात यायचं आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला अप्रोच रस्ते मिळतील. आणि उड्डाणपुलावरून कोल्हा पुण्याला जायचं तो माणूस कराडमध्ये कुठेही त्याचा डिस्टर्ब होणार नाही. आणि इकडून पुण्या मुंबईवरून आल्यानंतर वारुंजी फाट्यावरती अन्नपूर्णा हॉटेलपासून तुम्ही सर्व्हिस रस्त्यानं कराड शहरात पंकज हॉटेलच्या तिथं कोयना नदीवर एक पूल बांधायचे चालले दोन दोन्ही बाजूला. हे आत्ता जे पूल आहेत त्याच्या शेजारी दोन्ही बाजूला पूल बांधायचे चालले, तर त्या सेवा रस्त्यानं तुम्ही कराड शहरात यायचं आहे. त्यामुळं काय होणार आहे की नॅशनल राष्ट्रीय महामार्गाला कुठलाही प्रकारचा संपर्क नसल्यामुळे लोकल जे वाहनधारक आहेत त्यां त्या कुठल्याही अपघातास बळी पडणार नाहीत. जे आत्ता घडलं मागं, ह्याच्या मागं पंधरा वर्षात वीस वर्षात जेवढे अपघात झाले त्याची द दक्षता सरकारने घेतलेली आहे, म्हणून तर हे काम चालू आहे. यात कुठलाही बदल करण्यात येऊ नये अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. पण कराड शहरातील नागरिक, दक्ष कराडकर, विश्व इंडियन पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, Republican party of India तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना त्यांचं पत्र माझ्याकडे आहे, वंचित बहुजन आघाडी, असे सगळ्यांनी कराड शहरातल्या काही सुजाण नागरिक, काय असोसिएशनची तुम्हाला आता प- नंतर पुढं एक दोन दिवसात तुम्हाला काय असोसिएशननी पाठिंबा दिलेला या ह्याच्यावर आवाज उठवलेला तुम्हाला ते ते पण समोर येईल. तर असे काय अप्रोच रस्ते देऊ नयेत आणि दिल्यास त्यास आम्ही कडाडून विरोध करू.